नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरगुती पद्धतीचं कांदा लसूण मसाला कसा बनवायचा.
नमस्कार मंडळी, आज आपण अगदी कमी साहित्यात आणि असलेल्या घरी घरी अस्तित्वात असलेल्या साहित्यात आपण कांदा लसूण मसाला बनवूया. आणि तो मसाला मी तळून भाजून काही दाखवणार नाही, तुम्हाला फक्त सांगणार आहे, कारण मी ऑलरेडी तळून घेतलेला आहे. तर मी हे लसूण घेतलेलं आहे तळून आणि आलं तळून घेतलेलं आहे. कांदा लसूण म्हटलं तर आलं लसूण पहिलं लागतं आणि हे चार कांदे मी असे तळून घेतलेले आहेत. एक जवळजवळ सुकी मिरची एक पन्नास ते शंभर ग्रॅम आसपास असतील, अंदाजाने तुम्ही तुमच्या गरजेनुसार टाकू शकता. साहित्याचं काही मोजमाप मी दिलेलं नाही मिळत, कारण असलेल्या साहित्यात तुम्ही कितीही कमी साहित्यात तुम्ही हे बनवू शकता. फक्त तुम्ही काय घ्यायचं आहे की लसूण, आलं आणि कांदा आणि सुकी मिरची हे प्रमाण पहिलं पाहिजे. आणि सुकं खोबरं, जितका कांदा तितका सुकं खोबरं, म्हणजे कांदा जवळजवळ अर्धा किलो होता तर अर्धा किलो सुकं खोबरं. आता सुकं खोबरं मी भाजूनच घेतलेलं आहे मस्त मिक्सरला बारीक करून, ह्यातलं मी अर्धा किलो सुकं खोबरं घेणार. इतकं नाही, हे स्टोअर कसं करायचं मी हे त्यासाठी बनवलेलं आहे. तर स्टोअर कसं करायचं, भाजून ठेवायचं, ते मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि हे खडे मसाले आहेत. खडे मसाल्यामध्ये धणे आणि जिरं कंपल्सरी आहे कांदा लसूण मसाल्यामध्ये. धणे जिरं आपल्या घरी अस्तित्वात असतात. दालचिनी आहे आणि जे आपल्या घरी असतील, माझ्या घरी दालचिनी पण आहे, दगडी फूल होतं, तेजपान घेतलेलं आहे, जिर खसखस आहे आणि बडीशोप आहे, शहा जिरं आहे, वेलची, जायफळ आणि ह्यामध्ये काळी मिरी, लवंग आपलं आणि बादियान आहे आणि हे मसाला वेलची, असं सगळं मिक्स घेतलेलं आहे. जे काही आपल्या घरी अस्तित्वात असेल खडा मसाला तो घ्यायचा आहे. थोडा थोडा घेतला तरी चालेल. आता मी हे अगदी थोडं थोडं घेतलेलं आहे. प्रमाण बघायचं तर अगदी पाच पाच दहा दहा ग्रॅम इतकंच असेल, जास्त नाही. आणि हा सगळा इतकाच खडा मसाला आहे, फक्त खसखस बाजूला ठेवले आणि तेजपान आहे तीन चार. इतकं साहित्यामध्ये आपल्याला हा खडा कांदा लसूण बस मसाला बनवायचा आहे. आता मी हे भाजून घेते आणि मग दळून घेणार मिक्सरला. तर मी मिक्सरला अगोदर मिरची वाटून घेणार, नंतर कांदा लसूण आणि आलं हे एकत्र वाटून घेणार आणि हे सुके मसाले एकत्र वाटून घेणार आणि खोबरं एकत्र वेगळं वाटून घेणार. असं वाटून ना नंतर मी हे एकत्र करणार. अशा पद्धतीचा हा कांदा लसूण मसाला मी बनवलेला आहे. अगोदर मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मी कशा पद्धतीने भाजणं केलेलं आहे त्यामध्ये दाखवलेलं आहे, त्यामुळे पुन्हा काय मी भाजायचा दाखवणार नाही मिळत. पण हे आपल्याला एक आज दाखवायचं आहे की तुमच्या घरी असलेल्या अस्तित्वात सुद्धा साहित्यात सुद्धा तुम्ही कांदा लसूण मसाला बनवू शकता. म्हणून हे मी दाखवलेलं आहे की माझ्या घरी हे साहित्य नाही तुम्ही कसा बनवू शकता, असं नाही. तुम्ही जे खडे मसाले असतील ते वापरा, खूप छान कांदा लसूण मसाला होतो. आणि मी जसं दाखवलेलं आहे तसं तळून घ्या आणि जसं हे कसं तळायचं आहे तर कांदा तर आपलं तुम्हाला माहितीच आहे, फुल आचेवर तळला तरच लाल होऊन जातं. लसूण आणि तस आलंही तसंच करायचं आहे. आणि मी खोबऱ्याची तर लिंक ठेवलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही आणि काही गृहिणीला सगळ्यांनाच माहिती आहे कसं भाजायचं कसं तळायचं, त्यामुळे तो व्हिडिओ मोठा होण्यापेक्षा मी फक्त भाजून सगळं घेऊन दाखवलेलं आहे. आता मी सगळं हे भाजून घेते, पण मी आता हे दळून दाखवणार, भाजताना दाखवणार नाही. चला मग मी आता हे भाजून पुढे दाखवतो. बघा आपला कांदा लसूण मसाला तयार झालेला. सगळे खडे मसाले आणि कांदा तळलेला, लसूण, आलं हे डीप फ्राय करून घेतलेलं होतं फुल आचेवर. आणि खडे मसाले आधी तवा गरम करून मंद आचेवर भाजून घेतलेले, फक्त सुगंध येईपर्यंत भाजलेले होते. मी पुन्हा सांगते म्हणजे तुम्हाला भाजताना दाखवलेलं नाही म्हणून. आणि खोबरं मंद आचेवर भाजून घेतलेलं आणि मिक्सरला वाटून घेतलेलं, खोबऱ्याचं किस करून घेतलेलं मिक्सरला वाटून, म्हणजे पटकन भाजलं जातं. आणि सुकी मिरची थोडंसं तेल घालून मी कुरकुरीत करून घेतलेली होती मंद आचेवर. आणि हे सगळं साहित्य मी मिक्सरला घालून वाटून घेतलं आणि हाताने पूर्ण हा मसाला मिक्स करून घेतला. आणि बघा छान असा कांदा लसूण मसाला हा आपला तयार झालेला आहे. घरी अस्तित्वात असलेले खडे मसाले जे काही तुमच्याकडे असतील, हेच पाहिजे तेच पाहिजे नाही, जे काही असतील ते घ्यायचे. फक्त लसूण, कांदा आणि आलं आणि खोबरं ह्या तीन चार गोष्टी आणि जी धणे जिरं एवढ्या गोष्टी तर घरी असतातच, धणे जिरं वगैरे, तर त्या घालून खडे मसाले कुठलेही घाला तुमच्याकडे असतील असतील आणि असा बनवा, खूप छान होता. आणि तुम्ही म्हणाल हा वापरायचा कसा, तर कुठल्या तरीवाल्या भाज्या म्हणा किंवा मटण चिकन ह्याच्यासाठी सुद्धा खूप छान. फक्त हे वाटण म्हणून घालायचं आणि फक्त आलं लसूण पेस्ट लावायची आणि लाल तिखट हळद घालायचं, तेल घालायचं आणि फक्त वाटण न करता हे वाटण म्हणून लावायचं. खूप छान भाज्या होतात, तरीवाल्या पण छान होतात, कडधान्याच्या भाज्या छान होतात. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि मसाला अशा पद्धतीने बनवून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा कसा ब-, झाला तो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि मंडळी, अचूक माप तुम्हाला हवं असेल ह्या मसाल्याचं तर डिस्क्रिप्शन चेक करा, त्यामध्ये लिंक दिलेले आहेत आणि एंड स्क्रीनला पण व्हिडिओ लावलेले आहेत, ते क्लिक करून तुम्ही माझे व्हिडिओ वॉच करून तुम्हाला समजेल की मी कसे बनवले. धन्यवाद.